सर नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा सर.
हनुमंत बापूराव माळी, आटपाडी.
तालुका पण आटपाडी.
तालुका जिल्हा सांगली.
प्रॉपर आटपाडी. जिल्हा सांगली आहे की नाही?
हां.
ही डाळिंबाची व्हरायटी कोणती हो?
ही भगवा आहे.
भगवा.
हां.
बागेचं वय किती?
बागे वय 15 वर्षे.
15 वर्षे.
15 वर्षे.
ही जी झाडं बघतो साहेब, हे वाळलेलं झाड, मरीचं झाड आहे.
हां. मरीचं झाड आहे.
आहे की नाही?
हां.
हे खोड बघायला जातोय, कशाचं हे खोड? काय झालं या खोडाला?
हे पिनहोल लागले आहे त्याला.
आणि हे वर खोडावर काय आहे? तेलकट आहे.
तेलकट आहे.
आणि खोलाला होल पडले साहेब.
फुलं पडली त्याला.
त्या होलात काय जाते माहिती आहे का? माझं पूर्ण बोट जाते.
बोट जाते त्यात. हां.
शेंड्याला म्हणतोय साहेब.
शेंड्याला, हां हां.
मग हे होल खोडाला किती मोठा असेल?
भरपूर मोठा आहे.
होल किती मोठा असेल? बरोबर मोठा असेल. आहे की नाही?
बरोबर, भरपूर मोठा, हो.
तर ह्या झाडाला साहेब सेटिंग किती झाले हो साहेब?
सेटिंग आहे 150, 175.
150 ते 175 सेटिंग आहे.
175. हां.
एका झाडाला सेटिंग किती आहे? असं घसाने किती सेटिंग आहेत?
घसाला 20-20 ठिकाणी, 15-20 15-20 आहे ती.
असं घस लागल्यात.
असं घस लागले.
आहे की नाही?
द्राक्षासारखं घस आहे, द्राक्षासारखं.
द्राक्षासारखं घस लागल्यात.
घस लागले. हां.
वय किती?
वय 15 वर्ष आहे.
15 वर्षे. साहेब तुमचं वय किती?
माझं वय आता 62 आहे.
62 आहे.
हां.
तुम्ही डाळिंब शेती किती वर्षाला करताय?
जवळजवळ 88 पासून करतोय आम्ही.
किती?
88 पासून.
88 ते आज 2025.
2025.
किती किती वर्ष झाली साहेब?
40 वर्ष आली.
38 ते 40 वर्ष झाली.
40 वर्ष झाली, हां.
म्हणजे जेवढं माझं वय आहे तेवढं तुमचं डाळिंबाचं प्रॅक्टिस आहे.
हां हां. प्रॅक्टिस आहे. हां.
आहे की नाही?
हो हो हो.
तर साहेब एवढी जुनी बाग आहे. आटपाडी तालुका म्हणलं तर तसा डाळिंबाचा बालेकिल्ला आहे की नाही?
हो हो.
सांगली जिल्ह्यात आटपाडी तालुका आणि जत तालुका डाळिंबासाठी फेमस.
बालेकिल्ला आहे. बालेकिल्ला. जत तालुका, हां. फेमस आहे.
दोनच तालुक्यात डाळिंब भरपूर.
हो हो हो.
आज रोजी साहेब डाळिंबाची परिस्थिती आटपाडी तालुक्यात काय झाली हो?
बागा बदल झाल्या, उद्ध्वस्त सगळ्या.
उद्ध्वस्त
उद्ध्वस्त झाल्या बागा सगळ्या तालुक्यातल्या.
झाल्या.
हां.
आता आपले हे जे क्षेत्र आहे साहेब, किती एकराचं क्षेत्र आहे?
हां. ही एक एकर आहे, 1 एकर आहे.
1 एकर. झाडं किती?
हां. झाड 300 आहेत.
300.
हां.
अंतर किती हो झाडातलं?
अंतर याचा 10 बाय 8 आहे.
10 बाय 8.
8 आहे. हां.
जरा झूम करतो सर. पलीकडं जागा शिल्लक राहिली का हो कुठं?
नाही नाही, कुठे शिल्लक नाही.
नाही. आणि कुठलं जर झाड बघितलं तर भरगच माल लागलेला आहे.
फुलं झाड आहे. बरगच बरगच माल आहे.
साहेब एवढा माल लोड असून सुद्धा इथं वर बघतोय मी, फुलकळी येते, सेटिंग होते आणि चालूच आहे.
हां. चालूच आहे ती.
आणि हे साहेब झाड हार्वेस्टिंगला आले ना माल?
हार्वेस्ट आणलेलं आहे.
ज्याला माल हार्वेस्टिंगला येतोय साहेब त्याला पानं कशी पडायला पाहिजे होती?
पानं पाका मेल्यासारखी असते तिची.
असते का नाही?
हा, त्यात काय जीव नसतोय काय झाडात.
झाडात पण नसते आणि त्या पानात पण नसते.
पानात बी नसते, स्टोरेज बिलकुल नसते त्यात.
नसते. काय होते ते स्टोरेज फळामध्ये येते,
स्टोरेज फळ फळ वळून घेतं पूर्ण, फळ काय राखत नाही त्या शिल्लक.
फळ सगळं वडून घेते.
हां हां.
मग साहेब आपलं तर माल हार्वेस्टिंगला आलाय, एवढा लोड माल आहे आणि वयस्कर बाग आहे, तरी सुद्धा पान कसं आहे हो?
हां हां हां. हां. एक नंबर पान आहे, हिरवगार पान आहे, हिरवगार पान आहे अगदी.
हिरवं गार. हा, कसं असं कधी अनुभवलं होतं का हो तुम्ही?
कधीच नाही. सर्व ही पहिलीच वेळ आहे माझी, पहिल्यांदाच आहे असं.
ही पहिल्यांदा. बर.
तुम्ही SCT वैदिकडे वळाला कसं आणि काय अनुभव तुमचा जरा सांगा सर.
SCT वैदिक मी वळालो म्हणजे 1900 साली काय झालं, 2019 साली.
2019 साली. बरं, हां.
त्यात असं मी व्हिडिओ बघितलं, त्या व्हिडिओमध्ये मला ते आवडलं जरा.
व्हिडिओ, हां.
हा व्हिडिओ आवडलं, बघूया म्हणलं काय हे टेस्ट करून बघूया म्हणलं कसं काय आहे.
वापरून बघूया.
बाकी आम्ही पाळे ह्याच्या आधी आम्ही पाळेकरांना करत होतो, सुभाष पाळेकर असं करत होतो, पण त्याचा मला काही रिझल्ट व्यवस्थित वाटला नाही.
बर. हां हां हां.
म्हणून आम्ही आता म्हणलं हे राम सरांचं करायचं म्हणलं.
बर.
हा राम सर ही आता लोकांसाठी देवच झाला म्हणलं हे थोडक्यात.
आहे की नाही?
हा देव, हा देवच आहे.
शेतकऱ्यांसाठी दैव. बर.
कारण कसं आहे, छोट्या शेतकऱ्याला तिने अगदी मोठ्यापर्यंत उचललं ना, गरिबी हटवली त्यांची, गरीब लोक, गरीब शेतकऱ्यांची, गरीब शेतकऱ्यांची गरिबी हटवली, बारक्या शेतकऱ्यांची.
उचललं साहेब. ही हां, गरिबी हटवली आहे की नाही? बारक्या शेतकऱ्यांची गरिबी हटवली म्हणजे सर, गरिबी हटवणी एवढी सोपी गोष्ट आहे का हो?
हा नाही नाही, थोडंच काम नाही ती.
आहे का?
हा
आता साहेब हे झाड बोलायला लागले, हे झाड वर मेले तरी सुद्धा ह्याला पालवी फुटल्या आहे की नाही?
हो, मी पहिले फुटले का? हो हो,
आणि ह्या काडीवर तेलकट आहे, खरं ह्या झाडावर कुठल्याही फळावर तेलकट नाही.
तेलकट आहे, पूर्ण तेलकट आहे. नाही नाही
काडीवर आहे का फळावर नाही. अहो लोकांच्या पानावर आलं तर फळ सगळं भरून जाते, काळी मीठ पडते.
जाते. हा आपल्या कुठेही तेलकट नाव सोनं तेलकटचे आहेत.
नाही.
हा हा 100% क्लिअर.
इतर किती तारखेचं?
आणि 101% बाग ही माझी तेलकटची आहे.
किती
101% तेलकटची बाग आहे पूर्ण, ही जुनी बाग आहे.
बाग तेलकटची जुनी केमिकलवरची, केमिकल प्रॅक्टिस केल्यामुळं
केमिकल प्रॅक्टिस ज्यावेळी करतो त्यावेळी नाही पूर्ण तेलकट. आम्ही बाग धरायचो आणि हिरव्यात गेला माल का फटाफट फुटायचा माल.
हां
आम्ही ते माल फेकून द्यायचा, आमची बायका लावायचो, माल बाहेर काढून टाकायचो सगळा माल पूर्ण का बाहेर टाकायचो.
सगळा माल बाहेर काढून टाकाय.
परत मग अजून एका सीझन बघायचो, परत तिला मारायचो आणि परत अजून ते हाय रुटीन चालू करायचो.
हम्म हम्म
परत हे जरा वरड असायची दरवर्षी असं असायची सपाट घातल्याला कधी नाही काही नाही आम्हाला, ना ना कधी लागलेलं नाही.
दरवर्षी असंच मागं पुढचं पाट आणि मागचं सपाट असं व्हायचं, हाताला कधीच लागलं नाही. बर. आता ह्या वर्षीचा अनुभव काय आणि काय काय वापरलं, कसं कसं वापरलं सविस्तर सांग.
त्या वर्षी मी 10 किलो डोस दिला ह्याचा SCT वैदिकचा, कृषी अमृत 10 किलो दिलं, आरिफ बेच 3-3 किलो दिलं, प्रत्येक 3-3 किलो दिले, 350
किती? बर. आणि त्यात प्रत्येकी 3-3 किलो. झाडं किती? 300 झाडाला प्रत्येकी 3-3 किलो RNPH आणि SSM
आणि बेच दिलं, SSM 2-2 1 केलं.
2-2-1 आणि ह्युमस गोल्ड पण 1.
हां एक एक टाकले हेमंत गोल्ड.
बर. असे बेसल डोस किती घेतले ह्या वर्षी?
आधी मला 3 झालं डोस.
कधी कधी?
सुरुवातीला बाग झाली ती एक झाला 2-2.5-3 महिनं, इतके महिने अगोदर झाला.
इथरल मारायच्या अगोदर एकदा आणि
सटी झाल्यानंतर आता केला 5 किलोचा केला आणि सटी झाल्यानंतर मध्यंतरी आता शेवटी टप्प्यात मी 4 किलोचा केला,
बर बर 4 किलो म्हणजे पहिला 10 किलो, नंतरचा 5 किलो, 4 किलो म्हणजे टोटल 19 किलोचा बेसल डोस गेलेला आहे.
5 किलो नंतर 4 किलो, एकूण डोस पडला.
आता ह्या वर्षी सर बघतोय आपण, हे इथलं किती तारखेचं आहे इथले?
ही तिला 11 फेब्रुवारीच आहे.
11 फेब्रुवारी आहे की नाही?
फेब्रुवारीच आहे. हा हा.
आणि पाऊस कधी चालू झाला?
पाऊस मेला सुरू झाला आहे.
मेला पाऊस चालू झाला.
हा हा.
किती पाऊस पडला हो?
पाऊस आता फुल पाऊस म्हणजे आता फिरता येत नाही बागेत ना, सारखी ओला गवत बघा, एवढं गवत आहे बघा.
गवत किती? गवत साहेब कितीदा काढलं हे?
गवत का एकदाच काढलेलं नाही गवत मी, ते गवत काढलेलं नाही, गवत हात लावत नाही मी.
गवत काढलेलं नाही. गवताची साहेब लिमिटेड वाढ ठरलेली असते.
हा हा
गवत एकदा वाढलं आणि ते थांबलं की हे जी परत उंची वाढत नाही.
हा. नाही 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 नाही,
ह्या गवताचा साहेब त्रास काय झाला का आपल्याला?
काही त्रास नाही आपल्याला. उलट आपलं माल व्यवस्थित राहिला सुरक्षित अगदी, त्याला कुठला त्रास झाला नाही, काय नाही काय नाही, एक नंबर माल आहे.
आहे की नाही? काचेच्या पेटीत ठेवल्यागत माल आहे आपला, काचेच्या पेटीत ठेवल्यागत माल आहे, तेज आहे मालावर.
हा, कुठं खरड नाही, काय नाही, डाग नाही, फेक नाही, काय नाही काय नाही, एक नंबर माल आपला सगळा.
बर, साईज कशी झाली साहेब? साईज जर पाहिलं युनिफॉर्म साईज आहे, अगदी जबरदस्त साईज आहे.
साईज आहे 200 250 300. हा, फुल साईज आहे.
आता आपण सर येताना आपल्या रस्त्याकडला बरेच डाळिंबाच्या बाग आहेत, त्यांनी क्रॉप कव्हर केलं होतं, झाकलं होतं, त्यांची पण साईज तुम्ही जाऊन बघून आला.
हा हा. गोठे त्यांचे 100 ग्रामचे गोठे येते, 100 सव्वाशे गोठे येते.
किती? 100-125 ग्रॅमच्या गोठ्या त्या.
हा,
ते जर साहेब मार्केट, हां
आणि ह्याला क्रॉप कव्हर केलं नाही, क्रॉप कव्हर नाही.
त्याला क्रॉप कवर नाही, काय नाही काय नाही काय
काय सुद्धा नाही,
ऐन उन्हाळ्याची बघा, हे 100% तेलकट आहे
नाही.
हां
आणि क्रॉप कव्हर नाही. आता हे बघता, हे काय तेलकटनंच जळलेलं आहे <laughs> तुमच्या पुढं आहे, आम्ही काय सांगत नाही खोटं.
आहे की नाही? हे झाडच बोलते ती
हा.
झाड बोलतोय की हे काय आम्ही सांगायचं जरूर तुम्हाला.
साहेब.
होय.
एवढं एवढं हे तेलकटनं खराब झाले, फरक का वर शेंडा काढायला लागले, फुटवा काढायला लागले, पाणी यायला लागले त्याला, आहे की नाही
हा हा. हो हो हो
साहेब? आपल्या भागातले जे काही शेतकरी, आता शेतकरी बरेच शेतकऱ्यांनी इथं व्हिजिट केली आपल्याला, केली की नाही?
हो, केले भरपूर लोकांनी केले. होय हो.
तर ते शेतकऱ्यांची प्रतिक्रिया काय येते, काय म्हणते?
ते म्हणते बाबा हे तुम्ही काय वापरताय काय करताय आम्हाला सांगा तुम्ही, पण सांगितलं ते वापरत नाही टाकतील ना, ते थोडं वापरायचं तेवढं घालायचं किलो किलो बसायचं गपचीप, तिला
बर बर साहेब, तुम्हाला भूक लागली आणि तुम्हाला पापड खायला घातलं तर तुमचं पोट भरेल का?
ते पोट भरणारच नाही आपलं ना.
आहे की नाही?
हे भरतं कसं तवा
तर तुम्ही ह्याला साहेब एवढ्या ताकदीनं वापरलं आणि सातत्यानं वापरलं साहेब, आहे की नाही?
ताकदीने वापरलं फुल. हो हो.
टोटल क्षेत्र किती आपलं इथलं?
इथलं क्षेत्र माझं आहे तर 4 एकर आहे इथं, त्यामध्ये आपली बाग 1 एकर ठेवलेली आहे आणि बाकी मग तरकारी असं सगळं असते ना त्यात, तरकारी सगळे असते.
बर, हां, बाकी सगळं तरकारीसाठी ठेवलेलं आहे सगळं.
हा
म्हणजे आलटून पालटून आपण पीक रानाला विश्रांती पण देतोय आणि उत्पादन पण घेतोय.
हा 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 देतोय. हो हो.
आणि आपण ते
केमिकलचा दाणा वापरला नाही आपण त्याला, एकही दाणा कमी वापरलेला नाही कधी सुद्धा त्याला, कुठल्याच नाही, लिक्विड नाही, सर वॉटर सोल्युबल नाही, कुछ नाही, काय नाही, मी काहीच नाही वापरत त्याला.
एकही दाणा वापरलेला नाही कुठल्याच पिकाला नाही. मुळीसाठी सर काय दिलं याला?
त्याला काहीच नाही, फक्त soil charger control,
continue. बर, आणि बाकीचं साईजसाठी वगैरे काय केलं?
size charger, quality charger, energy booster, हा सगळं सगळं वापरलेलं आहे.
हां, सगळे प्रोडक्ट वापरले. आणि सेटिंगसाठी साईज म्हणजे वर्ण वगैरे काय दिले, स्लरी वगैरे काय दिले का?
स्लरी आपले हे घातले, कृषी अमृतची स्लरी केली तयार, Krishi Amrut, quality charger, size charger, energy booster ही भिजू घालून आम्ही 10 दिवस सोडतो, 10-10 दिवसाला तीनदा दिली
हां हां हां. आणि बेसोल डोस पण तीनदा दिले, तीनदा बेसोल डोस देऊन आणि ही आपण क्वालिटी चार्जर
स्लरी चालू असते
10
वगैरे देत होतो.
महिन्यानी, 10 दिवस स्लरी.
दिवसाला स्लरी चालू
10 स्लरी.
हा, वैदिक स्लरी सगळी पूर्ण.
स्लरी म्हणजे काय, आपण ती वैदिक जे आहे, आता स्लरीचा सर लोकांचा फॅड काय झाला सांगतो बघा.
हा हा
स्लरी म्हणजे लोक काय समजतात की तुम्ही गोमूत्र, शेण, डाळीचं पीठ हे आपण देत नाही.
नाही नाही नाही, आपण वापरत नाही ती.
तर आपण काय देतो? वैदिकची स्लरी देतो.
वैदिक स्लरी असते.
वैदिक स्लरी
वैदिकची स्लरी हे साईड इफेक्ट देत
नाही नाही, बिलकुल नाही त्रास त्याचा.
नाही.
नाही. एवढा खराब वातावरणात सुद्धा सर आपण एवढं विक्रमी उत्पादन काढतोय, है की नाही?
हो हो हो.
तर असं उत्पादन जर प्रत्येकाच्या शेतात आलं तर काय होईल हो? काय वाटतंय तुम्हाला?
मालामाल शेतकरी स्वार्थ येईल ना, सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावं हे, प्रत्येकाने वापरलं पाहिजे हे.
आहेत कशी प्रत्येकानं जर वापरलं तर काय होईल? काय होईल
पण सगळी ती सर्व सुधारला परिस्थिती सगळ्यांची,
साहेब? आटपाडी तालुक्यात आज शेतकऱ्यांची परिस्थिती काय झाली हो?
लय बिकट परिस्थिती आहे सगळ्यांचा माल असं ते पावसामुळे ह्यामुळे पाक फटाफट झाला सगळा, एकदम फुटून गेला सगळा.
बिकट परिस्थिती, फुटून गेलाय सगळ्यांना. बर,
आपल्या मालाला काही तक्रार नाही, काही नाही, एक नंबर माल आपला आहे.
आता व्यापारी साहेब येऊन फिरून गेले. व्यापाऱ्यांनी किती रुपये मागितलं आपला माल?
व्यापाऱ्याने आपल्याला बघायचं सभाषण मागितलंय आता, सभाषण मागितलंय,
125 रुपये मागितलाय, है की नाही?
आणि आता सध्या दर आहे 90, 90, 95, 80.
आम्ही दिलेलं नाही. 90
हा, सर त्या
90-95 रुपये
95 80 मागते
रेंजमध्ये
आहे की नाही?
आहे दर चालू काय. हा 80 90.
सरासरी 80-90 रुपये रेंज चालू आहे.
रेंज चालू.
हा आपला माल तसा आहे ना.
आपला 125 रुपये का मागितला असेल साहेब?
व्यापारी आला की सांगतो मी फिरत नाही, तू जिथे फिरून या, मी तिथं झाडाखाली बसले असतो, चिकू झाडाखाली असतो बसतो मानतो.
चोख माल आहे. हां, बर,
फिरून आला सांगतो बाबा बोला, मी काय फिरणार नाही काय नाही, तुम्हाला आवडला का मला आवडला म्हणतील की माल हीच नाही हो का माल कासारखा माल आहे, कासऱ्यात चमकते ती.
हां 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 हां. डाग नाही, डोग नाही, काय नाही, आहे का नाही?
हा एक नंबर माल जायतो.
काचेच्या पेटीत ठेवल्या का चमकते.
हा हा हा.
SCT वैदिक साहेब एवढी ताकद आहे का हो?
अहो ताकद देत आहे त्याची, ताकदीची गणना नाही, असं औषध निघालच नाही कुठं जगात, त्याला तोडच नाही.
हा, जगातच कुठं नाही साहेब. वैदिक हे साहेब जगात कुठं आहे का?
नाही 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 नाही.
कुठं सुद्धा नाही,
अहो हे राम सर म्हणजे शेतकऱ्यासाठी देवच आहे ती.
आहे का नाही?
हा हा.
तर साहेब आपण हे बघतोय एवढं गवत आहे, लोक म्हणतात की हे शेतकरी जर बघितलं, हे व्हिडिओ बघितला तर लोक म्हणतात काय गचाळ शेतकरी आहे ती.
लोक येड्यात काढतील मला, ही काय गवत बागा कशा ठेवली तुम्ही, बागेत गवत काढा पहिल्यांदा, मशीन लावा, रेतीला मारा.
हां हां
मी म्हणतो गवताला हात लावायचा नाही, गवताला हात लावायचा नाही.
हां.
इथं
राम सरांनी काय सांगितले? तन देई
धन.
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 हा धन दिलंय आपल्याला.
ह्यानं काय दिलं आपल्याला? आता धन दिले साहेब.
हो
एवढं जर शेतकऱ्या पदरात पडलं तर साहेब काय हो, मालामाल शेतकरी, आहे का नाही?
मालामाल होते शेतकरी. हो हो.
ह्या गवतामुळं जर क्रॉप कव्हर केला असता आपण, हे गवत काढून स्वच्छ बाग ठेवायची, क्रॉप कव्हर करायला 30-40 हजार रुपये खर्च आला असता.
हां हां हां. बर,
ह्यात गवताला काय खर्च केला?
कायच खर्च नाही.
काहीच खर्च नाही.
हा
म्हणजे तो जो खर्च करायचा तोच आपण पोषणावरती करायचा आहे.
बरं, काढायचा खर्च व्हायचा.
बरं उद्या कटर मारायला हे आपला अर्बन हेच होतं, खत तयार होतं ह्याचं.
ह्याचं खत तयार होतं. आता माल गेल्यानंतर हे जर कटर मारलं, हा हे खत टनामध्ये खत तयार होते.
हा कटर मारायचं का खतच तणामध्ये खत तयार होतं.
बरं,
या
तेलकट नियंत्रणासाठी फवारणी काय काय घेतल्या?
तेलकटसाठी काही फवारणी घेतली नाही आपण.
बर, म्हणजे
ते आपलं हायच डिशीज fighter, fungi cleaner, fruit charger, water charger, हीच फवार आल्टो बाल्टो मारतो आम्ही.
fungi cleaner, fruit charger, बर, म्हणजे संरक्षणाच्या आपल्या ज्या फवारणी दिल्या आहेत शेड्यूलमध्ये त्याच्याच पालट आल्टून पालटून घेतलेले आहेत.
ते हा तेच आल्टो बाल्टो, दुसरे आम्ही कुठली फवारणी घेत नाही.
खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय सर?
हा
आता माल अगा ह्या झाडाला तर मी खर्च म्हणजे एवढा माल लागला म्हणजे काय ते खर्च केला असेल, खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय? अगोदरचा खर्च
खर्च म्हणजे केमिकलच्या निम्यानच खर्च, केमिकलच्या निम्यालाच खर्च होतो ह्याला, निम्यालाच खर्च.
काय म्हणला? निम्यानं खर्च आणि उत्पादन किती पटीनं?
उत्पन्न डबलीन 10 पटीन, 10 पट, 10 पट.
डबलीनं कुठलं आले साहेब? 10 पटीनं. किती? 10 पटीनं. आता बरीच शेतकरी येऊन गेली, म्हणजे सातारा जिल्ह्यातनं पण आली, तासगाव तालुक्यातनं पण आली, पलूस तालुक्यातनं पण आले, बरीच शेतकरी येऊन गेली.
हो हो, आलते आलते. हा हा हा, आली की आली की.
त्यांची प्रतिक्रिया काय होती?
एक नंबर मला म्हशी, एक नंबर माल बाग आणली तुम्ही.
असं बाग कुठं त्यांना सुद्धा बघायला मिळेल है की नाही?
कुठेच बाग बघायला मिळत नाही कुठं म्हशी अशी. नाही नाही नाही.
म्हणजे असं झालं की बाबा वयस्कर माणसाला 100 किलोचं पोतं उचलायला दिल्यागत झालं, है की नाही?
हो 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 हो,
म्हणजे त्याची ताकद नसताना सुद्धा ही ती ताकदीनं उचलली, ते आणली, है की?
ताकद आणली त्यानं. हा, कृषी अमृत ह्यानं ताकद आणली ना.
वैदिकमध्ये एवढी ताकद आहे का हो खरी,
हा, ताकद तिची गणनाच करता येत नाही.
है की नाही?
हा हा, भरपूर ताकद मोठी आहे तिची, भयानक ताकद आहे.
भयानक ताकद. तर किती वर्षाला साहेब आपण वापरतो SCT वैदिक ह्या झाडाला?
ही आता 19 पासून वापरतो, 19 पासून, 2019.
2019 पासून.
हा, हा जो 6 वर्ष चालू आहे ह्याला.
किती वर्ष झाली आज? 6वं वर्ष चालू आहे साहेब.
हा हा
ह्याच्या अगोदर पण आपण SCT वैदिकवरची उत्पादनं बरीच काढली, है की नाही?
हा हा.
कुठल्या कुठल्या सुरुवात कुठल्या पिकाला केली?
सुरुवात आम्ही भाजीपाला केली, झेंडूला केली, घेवड्याला केली.
हां, बर बर.
घेवडा माझा 14 महिने चालत होता, 14 महिनं.
किती महिने साहेब? घेवडा म्हणजे वाढदिवस होऊन पण 2 महिने जादा घेतले.
हा, 2 महिने जादा घेतला आम्ही त्याचं. पाच गुंठे घेवड्यात 1,20,000 उत्पन्न काढलं मी त्याचं,
हां, 5 गुंठ्यात.
1,20,000 रुपये.
त्यानंतर जे आपण पीक केलं ते झेंडू केला होता.
झेंडू केला, झेंडू आम्ही केलं तर 15 गुंठ, 15 गुंठ माझं 2 लाख झाले त्याचं, 2 लाख झाले.
झेंडावाचा काय अनुभव? 15 गुंठ्याचे 2 लाख. बर. आणि तिची साईज.
आणि खर्च माझा फक्त होता 20,000 रुपये.
त्यानंतर कुठलं पीक केलं?
त्यानंतर आम्ही ते भेंडी केली.
बर.
भेंडी आपली एक नंबर भेंडी आली,
भेंडीच्या चवीच्या बाबतीतला अनुभव जरा सांग.
चव एक नंबर चव.
हां
आणि वांग केलं मी परत एक 5 गुंठ वांग केलं, तर वांग माझं डोक्यावर गेलं, त्याचा माणूस दिसत नव्हता.
हां, दिसत नव्हता.
हा, 3दा कापली होती, आत फिरायचं नाही म्हणून, तरी परत डोक्यावर जायचं.
हां, आत जायचं म्हणजे कट मग केला तर सुद्धा झाडानं मोठं व्हायचं.
हा हा, झाड लगेच दुसऱ्या महिन्यात मोठं, 2 महिन्यात अगदी तलेवर धरायचं.
नुसतं वाढ होती का उत्पादन पण निघत होतं?
उत्पन्न जाम लागत होतं. 5 गुंठ्यात मी 1 लाख बँक काढली, 5 गुंठ्यात 1 लाख रुपये.
जाम. किती? म्हणजे तुम्ही काय सोडलं नाही म्हणा, सगळ्या पिकात विक्रम, कुठलंही पीक असेल त्यात विक्रम.
नाही नाही नाही, सगळं प्रत्येक वापरले आपण. हा, टोमॅटो केलं साहेब, 5 गुंठ टोमॅटो, 5 ते 6 गुंठ होतं.
हां हां,
तर तुम्हाला सांगतो, झाड आम्हाला पुढे माणूस दिसत नव्हता, डोक्यावर
काय म्हणला?
टोमॅटो
टोमॅटो.
एवढं उंच गेलं होतं.
हा, डोक्यावर 3 टन माल काढला मी.
बर. 5 गुंठ्यात.
हा, 5 गुंठे 3 टन माल काढला आपण.
म्हणजे हे साहेब म्हणजे योग्य पोषण आणि ताकदीने जर वापरलं तर काय होतं हे तुम्ही पूर्णपणे अभ्यास केलेला आहे, है की नाही?
हा हो, बघितलं, प्रत्यक्ष बघितलं ना.
हे किती वर्षाची तुम्ही तपश्चर्या ही सगळी 6 वर्ष झाले सातत्याने वापरताय, है की नाही?
हो, 6 वर्षी तपश्चर्या आहे. हा, सत्य वापरते. हो हो.
साहेब, असं तुम्हाला कधी वाटलं का तुम्ही SCT वैदिकचं उत्पादन वापरले आणि ते मार्केटला नेलं, खपलंच नाही,
नाही नाही नाही, असं कसं नाही, आपला एक नंबर माल जात होता.
एखादा प्लॉट तुमचा फेल गेलाय?
मिरची साहेब बघा, आपण गेली ते 10 गुंठे मिरची होती आपली, 1,60,000 मिरची झाली आपली 10 गुंठ्यात.
हां, 10 गुंठ्यात हिरव्या मिरचीचा आणि लाल
हिरवी मिरची, लाल ती वेगळीच निघाली ना, लाल लाल वेगळीच ती 200 किलो निघाली लाल मिरची.
ती वेगळीच. बर, 200 किलो लाल साहेब, एक 200 रुपये किलो न.
हा, ती 200 रुपये, 200 रुपयाने गेली आपली. हा,
सरांचं काय झालं की 5 गुंठे केलं, 10 गुंठे केलं, हेच ऐकलं का त्यांचं?
बरोबर.
म्हणजे ह्यांनी काय केलं, पूर्ण ताकदीनं वापरलं. लक्षात आलं का?
पूर्ण ताकदीने वापरलेला ती,
म्हणजे थोडंच क्षेत्र केलं बरोबर पूर्ण ताकदीने केलं, आहे का नाही?
पूर्ण ताकदीने, पूर्ण ताकदीने. 3-3 डोस, 4-4 डोस वापरत होतो, महिन्याला डोस.
आता हे
हा, महिन्याला डोस वापरतो.
महिन्याला डोस द्यायचा, म्हणजे ही तपश्चर्या सर शेतकऱ्यांच्याकडे नाही. बरीच शेतकरी साहेब काय म्हणतील की ही जी शेतकरी बोलतात की कमेंट पण येतात साहेब, मोठं बोलतात, खोटं बोलतात,
हा हा, काय इथं प्रश्न बघा की काय मी सांगायचं काय काम तुम्हाला तवा डोळ्याने बघा येता तुम्ही.
आहे की नाही साहेब? शेतकरी खोटं बोल खरं पीक खोटं बोललं का हे?
नाही नाही, काय जोरात बोलायचं तवा.
बर बर, बोला की.
त्यांचा झेंडूचा एक अनुभव होता, ज्याच्यावर आपण ह्यांची कॅरेट निघाली होती कमी, कारण प्लॉट बारका होता आणि हा सुरुवात नुकती, आणि आमच्या इकडचा प्लॉट होता मोठा, मग त्याबरोबर ह्यांची झेंडू पाठवला होता आणि ज्याच्याबरोबर झेंडू पाठवलाय त्याचा झेंडू मार्केटमधून बाहेर टाकला आणि ह्यांचा झेंडू घेतला होता.
हां, सुरुवात नुकती झाली होती. हां हां हां,
घेतला आमचा झेंडू गेला, त्याचा मार्केट फेकून दिला बाहेर.
<laughs>
आमचा दरान झेंडू गेला मुंबई मार्केटला
मार्केटला त्यांचा आत घेतला सुद्धा नाही.
घेतला, ती मला उतरूचा घेतला नाही, बाहेर फेकून दिला त्याने समुद्रात.
काय सांगताय
हा, आणि आपला माल चांगला दर निघाला गेला,
म्हणजे ज्याच्यावर पाठवलं होतं त्याचा माल बाहेर टाकून दिला आणि
म्हणजे
बाहेर टाकून दिला.
हां, कारण की आपला क्षेत्र कमी होतं,
ह्यांचा माल घेतला.
क्षेत्र कमीत आपलं
त्यामुळं
थोडा माल होता, त्यामुळे
थोडा.
थोडा माल होता, त्यामुळं
हा,
आता हे एवढा कोसा पाठवायचा म्हणून त्यांच्याबरोबर पाठवला.
हा
त्याच्यावर बाटला आपण.
म्हणजे बघा, ह्यातनं साहेब एक शिकायला मिळते, जरी क्षेत्र कमी असलं तर ती क्वालिटी महत्वाची आहे,
हा,
क्वालिटी महत्वाची.
क्वालिटी महत्वाची आहे.
आहे की नाही?
हा हा,
आणि जर दर म्हणजे तुमचा रेंज किती पण उतरलेली असू द्या, चढीव दरानं जाते आपले साहेब, आहे की नाही?
एक नंबर दर असते आपल्याला. हा, एक नंबर.
हो.
तुम्हाला मार्गदर्शन कोणाला लाभले सर?
महाराज आपलं बंडकर साहेब आहेत.
सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. महादेव बंडकर, आपलं शॉप मासावाडीत आहे, तालुका आटपाडी.
हां हां हां, आता आपल्या भागात बघायला गेलो तर डाळिंब शेतकरी भरपूर आहे की नाही?
डाळिंब. हो, शेतकरी बरोबर.
आणि जे कोण SCT वैदिक वापरते सगळे सक्सेस आहेत, तर त्यांना तुम्ही मार्गदर्शन कसं करता, किती दिवसातून व्हिजिट करता, जरा सविस्तर.
हो, सक्सेस आहे. 8 ते 10 दिवसांनी विजिट असते आपली आणि मार्गदर्शन जशी गरज आहे त्यानुसार मार्गदर्शन.
बर,
आणि एकतर काय स्प्रे कमी आहेत पूर्ण आणि आपल्याकडे स्प्रे जास्त होते.
हां, कमी स्प्रेमध्ये, हां,
सेटिंगच्या काळात 32 32 40 40 स्प्रे होते आपले.
कमी आधी स्प्रे केमिकलमध्ये करायचे शेतकरी.
हां, केमिकलमध्ये असे शेतकरी आहेत आपले.
बर, हां
आणि आता काय काहींच्या बघ असे अनुभव आपण करकणीचा व्हिडिओ केलेला 5 स्प्रे मध्ये आपण शेतकरी बांधावर मागायला <laughs> ऐकून
हां, किती 5 फवारणीमध्ये बाग सक्सेस केली साहेब.
5 फवारणी.
बरोबर असं कोणाला खरं वाटलं का
म्हणजे हे
आणि ते पण इथरेल सकट 5 फवारे त्यांचा आहेत.
कोणाला?
हा, म्हणजे अशी बी शेतकरी आहेत साहेब.
हा, असे
आहेत आहेत आहेत.
म्हणजे ही प्रोसेस कधी होत्या साहेब? ज्यावेळेला जमिनीची ताकद वाढेल, जमीन ज्यावेळेला श्रीमंत होईल. राम सरांनी काय सांगितलं साहेब? मातीला श्रीमंत करा. तुम्ही काय केलं 6 वर्ष?
माती श्रीमंत केली.
मातेला सर
माती श्रीमंत. आता आता माती कोणाला श्रीमंत करते?
आपला का शेतकऱ्याला करते आता, आपला करते ती.
करते का नाही? आता त्या मातीला सांगायला लागते का शेतकरी गरीब आहे, शेतकऱ्याला मोठं कर?
काय काय नाही. हा, कुठे बी तुम्ही ओकरा गांडूळ फुल गांडूळ आहे ह्यात.
आपोआपच मोठं करते ती, आहेत का नाही?
सहज ओकरा ते म्हाताऱ्या बाजूला केस असते पांढऱ्या, तशी केस जारवच आहे आपल्या बागात.
हा, जारवं झाले सगळं, आहे का नाही?
हा, ते पांढऱ्यामुळे जारवच आहे.
बर,
त्याला हुमिक अशा कधी वापरलेलं नाही.
हां,
तुमचं काय ते रोट अमकं तमकं काय ते मी विसरून गेलो, खताच्या नावा विसरून गेलो.
काय सांगताय?
त्या केमिकलचं नाव मला माहित नाही, तर विसरून गेलो नाव सगळे मी.
केमिकलची नावं सुद्धा विसरून गेला, सगळं विसरून गेला. बर, तुम्ही एवढं SCT वैदिक प्रेमात कसं काय पडला सर?
ते मी व्हिडिओ 2000 व्हिडिओ महाराज सरांचं, राम सरांचं 2000 व्हिडिओ आहेत राम सरांचं.
किती तुम्ही व्हिडिओ बघता का?
रात्रंदिवस व्हिडिओ, दुसरी याड नाही मला.
बर
मला सगळे घरचे म्हटलं ही काय तुम्हाला याड लागले, रात्री हीच बघताय काय, दुसरं काय का नाही.
बर,
जेव्हा खावा तर नाही, जेवणास लक्ष माझं नसतं या.
म्हणजे तुम्ही साहेब, तुम्ही काय केलं साहेब?
रात्रंदिवस व्हिडिओच.
समर्पण दिले 100% तुम्ही एकरूप झाला, एक जीव झाला.
हे हा 1 रुपये झालं त्याशी, 1 रुपये झालं त्याला. हा,
हे सहजासहजी मिळालेले यश नव्हे साहेब.
नाही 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 नाही, त्याला लय का आम्ही कष्ट घेतलेला त्याला.
लोक कष्ट घेतले, म्हणजे
हा
लोक काय करते ती, एक डोस टाकला की त्यांना लगेच रिझल्ट पाहिजे.
कष्ट पण घेतलं आणि हा हा तूप खाल्लं की लगेच रूप पाहिजे आहे.
हा, लगेच रोप पाहिजे.
हा,
हा हा हा,
आता यांचे 6 वर्ष झालं, 6 वर्ष वापरते कंटिन्यू, म्हणून हे असं दिसते. ते पूर्ण प्रत्येक झाडाला तेलकट, प्रत्येक खोडाला तेलकट, प्रत्येक खोड आणि प्रत्येक कुठलं
प्रत्येक खोडाला तेलकट आहे, कुठलं पण बघू दे.
101% तेलकट बागाला आपल्या.
पूर्ण तेलकट.
एकशे एक.
हा,
आणि शेतकरी व्हिजिटला आले सातारचे, तेव्हा बाग दाखवली, मग त्या बाहेरनच म्हणले ह्यात काय माल आहे का, आणि आत आले तेव्हा माल बघून काय काय माल आहे, काल माल काय असं करायला लागले,
हा हा, चाट पडली सगळी,
चाट
चाट पडले नाही
आहे की नाही?
पडले सगळे. हा
आत, म्हणजे ते गवतामुळे आत जायलाच भे लागले.
म्हणजे ही भ्याल ती. हा, म्हणजे बाहेर बघितलं की हे जंगल दिसतंय आणि
<laughs> जंगल
हा हा,
आत आले काय दिसतंय? जंगलामधला हिरा दिसतोय, आहे का नाही?
हिरा हिरा हिरा.
डायमंड आहे ह्या.
हा, डायमंड डायमंड आहे.
आणि पूर्ण बाग तेल, विशेष म्हणजे काय, बाग पूर्ण तेलकटची, 100% तेलकटचीच बाग आहे.
हा, तेलकटची बघा.
आणि त्याच्यावर ही फळ येते ती उन्हाळ्यात, आणि ह्या पाऊस मे महिन्यात पाऊस पडला, त्यानंतर तेलकटचं वातावरण तयार झालं, क्रॉप कव्हर नाही ह्याला, फक्त गवत आहे. आणि त्याच्यावर ही बाग येते आणि तेलकट दिसत नाही, 100% बागात तेलकट नाही.
दिस नाही, अजिबातच नाही,
आणि ज्या बागात तेलकट पहिल्या वर्षी अजिबात नाही, त्या बागात पूर्ण गेले.
साहेब
पूर्ण गेल्या, फेल गेल्या सगळ्या.
हा.
हो साहेब, उन्हाळ्यात आम्हाला गवत नव्हतं म्हणून काय केलं, मोकळं पाणी सोडून आम्ही गवत काढलं.
हा, बर, हा,
लोक काय करते, गवत मारते ती, मशीन लावते ती, खुरपण बाया खुरपाय बाया लावते ती बांगलायला.
बर बर,
पण आम्ही ना गवत नाही म्हणून आम्ही काय केलं, पाणी मोकळं सोडलं गवत बघून वर यासाठी.
गवत उगवून दिलं त्याला. बर, म्हणजे गवतामुळे काय झालं, जमिनीतली हीट बाहेर आली नाही, है की नाही?
हा, बागेत गप. हा हा, नाही बिलकुल आली नाही. हा हा, झालं फरक आपल्याला.
याचा फायदा आपल्याला झाला. म्हणजे जसं राम सरांनी सांगितलं तसं तुम्ही सगळं ऐकलं.
हो.
सर, राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली तर तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
राम सर शेतकऱ्यासाठी देवच आहे हो.
आहे का नाही?
राम सर म्हणजे ते विचारच करू नका.
सर, ही SCT Vedic soil charger technology Vedic ही टेक्नॉलॉजीच नसती तर काय परिस्थिती झाली असती?
आज ही दिसलं नसतं, हा चित्र दिसलं नसतं मला असं हे.
बरं, तुम्ही शेती शेती केली असती का तुम्ही?
आणि चित्र दिसलं तर आम्ही बागेत घेतली नसती.
शेती काय करतो आम्ही?
हा,
जर वर्षी असं फेल गेलं तर काय करतो शेतीला वा?
आहे का नाही? सारखं जर साहेब फेल गेलं, सारखं जर माणूस चालायला लागला आणि पडायला लागला तर परत चाललं का ते?
हा,
उठेल का?
बरोबर, त्याला भांडवल नको का?
भांडवल नका त्याला.
हा,
हे जे चक्र चालतंय, हे शेतकऱ्याला चक्र चाललं तर ते मिळते आणि तर ते चालतंय, आहे का नाही?
बरोबर आहे की. हा हा,
म्हणजे 1 रुपयाला किती रुपये होते असं तुमची फिक्स आहे, फिक्स.
एकला 10 रुपये मिळते, एका रुपयाला 10 रुपये फिक्स मिळते.
Okay, thank you, best of luck sir.
डोळा झाकून, डोळा झाकून. Thank you.